नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे बघा बिना फॉल इस्त्री केल्याचं आहे, किती सॉफ्ट होते. मी आणल्याच्या नंतर संध्याकाळी भिजू घातल्या, सकाळी पाण्यातून काढते, नाहीतर अर्जंट असलं तर तुम्ही 2-3 तास पण भिजू घालू शकतात. आणि धुवून चांगला, धुवून म्हणजे पाण्यातून काढून चांगला झटकून घ्यायचा आणि वाळू घालायचा. वाळल्याच्या नंतर असं घडी घालायचं. हे बघा, अशी घडी घालून ठेवायचं, असं पलंगखाली ठेवून द्यायचा. बघा किती प्रेस करायची गरज लागत नाही, काही नाही ह्याला. बघू शकतात किती छान होते ते. आणि साडीला पण एकदम असं सॉफ्ट बसते. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम असं प्रेस केल्यासारखंच झालं आहे. हे बघा, बघा वाऱ्याने, हे बघा, बघा किती छान होते असं. प्रेस करायची गरज नाही. आता कुणाकडे लाईट गेली, काही आपल्याला अर्जंट करायचं असला, पलंगखाली ठेवून द्यायचा. सगळ्यांकडे तर असतेच की गादीखाली ठेवल्याच्या नंतर हे असं व्यवस्थित होऊन जातो घडी. तुम्हाला दाखवते मी लावलेला पण. मी साध्या ह्यानी लावून घेतलं, कारण की साडीची लेस मोठी असली ना तर मग हे जाड होतं ना, इथं पिको जाड होतं. मग ही साधी शिलाई मारली तरी लेस पण पक्की होती आणि फॉल पण व्यवस्थित बसतो. तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम असं सॉफ्ट बसते आता फॉल, नाही का. हात शिलाई करायची राहिली, मी लावून घेतलं ह्याला. एकदम असं म्हणजे सोपी पद्धत आहे, गड्या वगैरे काही येत नाहीत, काही नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल. हे बघा, पूर्ण लावून घेतलं मी असं. आमच्याकडं 70 रुपये घेतात एका साडीला पिको फॉल करायला. तुमच्याकडं किती घेतात कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असं लावून घेतलं मी सगळीकडून. ती लेस आहे असे उलटा पालता वगैरे काही पडत नाही. हे बघा, हात शिलाई केल्याच्या नंतर असाच येणार झाला, बघू शकता तुम्ही.
हे बघा, बघा असं येणार झाला. लेस सकट बघा तुम्ही. माझे फॉल कधी पण असे सॉफ्टच बसते. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही, आपला फॉल लावून तयार झालेला आहे. बघा मी असा लावला फॉल आणि किती सॉफ्ट येते ते पण बघा. हे बघा, ही हात शिलाई केली, बघू शकता. बघा कसं आलाय. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचं, यूट्यूब फॅमिलीचं. तुम्ही बघू शकता, तेवढेच आपले पैसे वाचतात. घरी जर लावला, साधी शिलाई असली तर तुम्ही शिलाई मारून घेऊन सुद्धा हात शिलाई करू शकतात आणि बाहेरून पिको करून आणू शकतात. धन्यवाद.